आठवडाभर आमच्या अर्नाळ्यातील कोळी बांधवांना बर्फाच्या अभूतपूर्व टंचाईला सामोरं जावं लागतंय. त्या कोळी बांधवांना कुठलाही सण नसतो, अर्नाळ्यातील बर्फ कारखान्यामध्ये बर्फ मिळत नसल्यामुळे हा अतिरिक्त भार घेऊन हा भिवंडीवरून बर्फ आणायला लावलेला आहे.
बर्फ तयार व्हायला साधारणतः 2 दिवस लागतात.
हो.
त्याच्यावर तयार नाही होत. चला.
मित्रांनो, खऱ्या अर्थानं अशी बर्फाची लादी तयार होऊन बाहेर पडते. नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. आता आम्ही थेट अर्नाळ्याच्या समुद्र किनाऱ्यावर आहोत आणि जरा आम्हाला उशीर झाला आम्हाला व्हिडिओ घेऊन येण्यासाठी, कारण प्रसादही व्यस्त होता आणि मी व्यस्त होतो. तर मित्रांनो, गेला आठवडाभर आमच्या अर्नाळ्यातील कोळी बांधवांना बर्फाच्या अभूतपूर्व टंचाईला सामोरं जावं लागतंय. म्हणजे आपल्या दारामध्ये मच्छी घेऊन येणारी एखादी कोळीण, आपण भावासाठी तिच्यासाठी घासाघीस करतो, पण मच्छीमार अगदी त्याचा शिधा भरेपासून तर ती मच्छी किनाऱ्याला आणेपर्यंत किती छुपे खर्च दडलेले असतात आणि एखादी बर्फाची टंचाई झाल्यावर त्याला अतिरिक्त भुर्दंड कसा सोसावा लागतो ते आपण पाहूया. आमच्या Arnala कोळीवाड्यात 2 बर्फ कारखाने आहेत, पण म्हणजे खास करून जेव्हा बोटी पापलेट सुरमईसारखी मच्छी पकडायला जातात तेव्हा एक 10 ते 12 दिवस समुद्रात असतात, तेव्हा फारशी टंचाई उद्भवत नाही. पण जेव्हा बोंबील किंवा मांदेल यांची मासेमारी करायची असते त्यावेळी तिसऱ्या दिवशी बोट मच्छी घेऊन किनाऱ्यावर येते आणि साधारणतः बर्फ बनण्यासाठी 24 ते 48 तासांचा कालावधी लागतो आणि त्यामुळे या अभूतपूर्व बर्फ टंचाईला सामोरे जावं लागत आहे. एक वेळ जेवण नसलं तरी चालेल बोटीत, पण बर्फ नसला तर अशक्य होऊन जातं, कारण तुमच्या आमच्या दारामध्ये ताजी मच्छी पोहोचवण्यासाठी बर्फ बोटीत असणं अनिवार्य असतं. आता आपण या बोटीचे एक मुंबईकर आहेत, रुपेश नाखवा म्हणून आहेत, आपण जाणून घेवा की ही टंचाई त्यांना कशी जाणवत आहे. आता अगदी ते बोटीत बर्फ भरून आलेले आहेत आणि त्यांनी बर्फ बाहेरून मागवलेला आहे. आता आपण अर्नाळ्यातला बर्फ, नमस्कार.
नमस्कार, बोला.
आता ही आपण बर्फाची लादी चढवतोय, साधारण किती किलोची असते?
160 किलो.
160 किलोची. आणि मग ह्या 160 किलोच्या लादीची किंमत काय असते?
आपल्या गावातून घेत सोसायटी, आपल्या संस्थेतून घेतलं तर 288 रुपये आहे, बाहेरून घेतलं तर 400 रुपये आहे.
हो. मग आता ही बाहेरून म्हणजे तुम्ही कुठून आणता?
भिवंडी, कामन, जसं असेल तसं जेकडून भेटेल 400 रुपये.
हो. मग हा रेट कितीने वाढतो? किती वाढतो? 400 रुपये म्हणजे जवळपास म्हणजे 250 रुपयाची लादी 400.
300 रुपये, 350 रुपये आणले तरी 5000 6000 रुपये गाडी भाडं द्यायला लागतं.
हा. आणि आपल्या गावातील लोकांनी काही कोरे आणि एडवणवरून पण काय मग त्या तिकडून कशासाठी आणल्या?
हो, सातपाटीवर पण मागवलं. बर्फ कमी पडतो ना,
असं आहे का? ओके. मग आता तुमची काय अपेक्षा आहे की इथलं प्रशासन आहे की तुम्हाला वेळेवर बर्फ मिळत नाही, तुमची अपेक्षा काय आहे?
ते अजून संस्थेने बर्फासाठी काहीतरी करावं, असं वेगळ्या प्रकारे करावं असं.
वेगळ्या प्रयोजन करायला हवं. थोडा वेगळा प्रश्न विचारतो मी तुम्हाला, दिवाळी कशी गेली तुमची?
बोला. दिवाळी कुठे बोटीमध्ये चारी बाजूने पाणी, तीच आमची दिवाळी.
मित्रांनो, मला या माध्यमातून सांगायचं, दिवाळीचा आमचा व्हिडिओ बनवता बनवता राहिला. आमच्या कोळी बांधवांना कुठलाही सण नसतो. म्हणजे जेव्हा मी तो एक शॉर्ट्स बनवला होता त्यावेळी मी किनाऱ्यावर आलो आणि दिवाळी सुरू झाल्यानंतर 5व्या दिवशी आमच्या बोटी किनाऱ्यावर लागल्या होत्या. म्हणजे आमच्या कोळी बांधवांनाही वाटतं,
5 दिवसात पण येतात, 6 दिवसात पण येतात.
पण तुम्हाला वाटतं की आपल्या मुलांसोबत दिवाळी साजरी करावी, पण
हो, मग सर्वांना वाटते ना. मुलांना पण आशा असते, आमचे पप्पा वगैरे येतील, दिवाळी बनवतील. कुठे बोटीतच ना.
ऐन हंगामाच्या वेळी जेव्हा मच्छी लागलेली असते तेव्हा त्याच्यावर पाणी फिरून आम्हाला या समुद्र सागराशी झुंजावं लागतं.
हो.
आता आपण थेट बघूया, बर्फ भरण्याचं काम सुरू आहे. वरून आणला, दातिवऱ्यावरून आणला, आता हा थेट वाड्यावरून आणलेला आहे. म्हणजे हा एक्स्ट्रा भुर्दंड आमच्या कोळी लोकांना सहन करावा लागतो. मग जेव्हा तुम्ही बाजारातून एखाद्या आमच्या कोळी भगिनीकडून मच्छी घेत असाल किंवा सुकी मच्छी घेत असाल, त्यामागे छुपे खर्च पण दडलेले आहेत, हे तुम्ही ध्यानात ठेवा. आणि किती स्ट्रगल करतात हे पण लक्षात ठेवा की असं फक्त जाळं टाकतात आणि मच्छी घेऊन येतात असं होत नाही. हे सगळे छुपे खर्च दडलेले आहेत यामागे. मंडीतील कामनवरून आलेला ट्रक आहे. इथे आमच्या कारखान्यामध्ये, अर्नाळ्यातील बर्फ कारखान्यामध्ये बर्फ मिळत नसल्यामुळे हा अतिरिक्त भार घेऊन हा भिवंडीवरून बर्फ आणायला लावलेला आहे. आणि तुम्ही बघू शकत असाल, आता तुम्ही हा बर्फ भरायला लावलेला आहे. साधारण किती टन बर्फ भरायला लागतो एका फेरीसाठी तुम्हाला? 40.
4.5 टन.
म्हणजे आता तुम्ही वाड्यावरून आणला, म्हणजे आता तुम्ही अर्नाळ्यातून जेव्हा भरता तेव्हा एक वेगळा खर्च असतो, पण वाड्यावरून आणता तेव्हा दुपटीने खर्च होतो. तर एक लादी साधारण किती टनची असते?
7 लाख.
7 लादी एक टन.
7 लाख एक टन.
एक टन. महाबर्फ तुम्हाला किती पुरतो?
आता जसं
एवढेच ते बाबा 2-3 दिवसात असला की एवढेच तेवढेच.
हा,
मावरं पडेल त्यावर असते ना.
पण आता मावरं चालू आहे का?
मावरं चालू आहे, कमी जास्ती कमी जास्ती होते ना.
म्हणजे मित्रांनो, हा बेसिक खर्च आहे प्रत्येक फेरीचा, किमान 60 ते 70 हजार खर्च असतो.
60 ते 70 हजार खर्च येतो.
आणि परत जाऊन मच्छी पडेलच की नाही याची शाश्वती नसते. म्हणजे सगळं त्या देवावर विश्वासून आम्हाला हा धंदा करावा लागतो.
धंदा करायला लागतो, तोच तो धंदा करायला लागतो.
हा सकाळी ट्रक किती वाजता निघाला असेल? 6ला आलेला का? मग आपल्याकडचे काही इकडे पण गेले ना दातिवरेला बर्फ वगैरे घ्यायला. ओके, ते खर्च दडलेले असतात. आपण आता आपण अर्नाळ्यातल्या बर्फ कारखान्यात जाऊन पण आढावा घेऊया की काढलंय का? arnala किनाऱ्यावर जे बर्फ भरण्याचं काम सुरू आहे, अगदी वाडा, दातिवरे, एडवण, कोरे, मुंबईवरून देखील बर्फ आणला जातोय. अतिरिक्त भुर्दंड आमच्या कोळी बांधवांना सहन करावा लागतोय. आता ऍक्च्युअली आता आपण इकडून अर्नाळ्याचे 2 बर्फ कारखाने आहेत, तिथली परिस्थिती काय आहे आणि तिथे कमतरता का भासते हे आपण त्या कारखान्यात जाऊन बघूया. चला तर आपण थेट आता बर्फाच्या कारखान्यातच निघूया.
आता आपण Arnala मच्छीमार सोसायटीत आहोत आणि ह्या सोसायटीचा हा बर्फ कारखाना आहे आणि तुम्हाला एक ट्रक लागलेला दिसत असेल तर त्याच्यातून लाद्या उतरवायला लावलेल्या आहेत. बर्फ इथे तयार होतोय, मग लाद्या काय इकडून उतरवाव्या लागल्यात. तर ह्या ज्या सोसायटीच्या अधिपत्याखाली जवळपास अर्नाळ्यातील 70 ते 80 गलबत आहेत. मग त्या कोळी बांधवांची गैरसोय होऊ नये म्हणून अगदी या सोसायटीला देखील अगदी वाडा आणि मुंबईवरून बर्फ मागवावा लागतोय. म्हणजे अतिरिक्त, म्हणजे तेही कुठे त्यांच्या गरजा ओळखून अतिरिक्त भार घेत आहेत. तर आता आपण थेट ना कारखान्यात जाऊन बर्फ कसा तयार होतो, किती वेळ लागतो, आपल्यासोबत आपल्याच गावातील विनोद मेहर आहेत, आमचे मोठे भाऊ आहेत, ते आपल्याला ते सांगतील की बर्फाची नक्की टंचाई कशामुळे आहे. तर विनोद भाई, की साधारण बर्फ तयार व्हायला किती वेळ लागतो?
बर्फ तयार व्हायला साधारणतः 2 दिवस लागतात आणि त्यामध्ये लाईट गेली तर ते जास्त वेळ लागतो.
हा, ओके,
आणि लाईट काय 4-5 तास लाईट गेली आणि अख्खा दिवस लाईट गेली मग हे 4 दिवस लागतील आणि तयार होणार नाही.
हा, मग
आणि बोटी आज आली आणि उद्या बोटी आल्या त्या बर्फ मिळू शकत नाही, मग ते त्यांचाही होते.
हा,
मासली बर्फ लागतेच,
मग कोळी लोकांच्या, आपल्या कोळी बांधवांच्या रागाला सामोरं जावं लागते का तुम्हाला?
जागा शेवटी रागवणारच बर्फासाठी. मासली खराब झाली, मासली खराब कोण बी मी असतो तुम्ही असं रागवणार शेवटी.
हा,
मग करणार कशी इलाज नाही, बर्फाशिवाय काय नाही होऊ शकत.
बरोबर,
प्रॉब्लेम कसा त्यांचा ते आहे, लाईट प्रॉब्लेम असतो आणि बोटी रोजची येतात.
ओके,
बोटी कशी असतात, सरकार जातात ना ते 8 दिवसात 10 दिवस येतात.
हो, ओके,
आणि या किच्या मासली जातात ना छोट्या मासलीवर, त्यांना किती दिवस लागतो? ते एक दुसऱ्या दिवशी येतात, दुसऱ्या दिवशी येतात, ते त्यांचाही होणार, ते जास्त बर्फ घेऊन जातात.
दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी तर. मित्रांनो, मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की जेव्हा बोटी पापलेटला जातात तेव्हा 10-12 दिवसानंतर येतात, त्यानंतर एवढी समस्या उद्भवत नाही. पण जेव्हा बोट दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येते तेव्हा ही समस्या उद्भवते.
उद्भवणारच, किती करू दे.
आम्हाला साधारण तुम्ही एखादी, म्हणजे आपले दर्शक आहेत, आपले कोळी असतील आणि पूर्ण महाराष्ट्रभरातले पण एखादी बर्फाची लादी कशी तयार होते आम्हाला दाखवू शकाल का तुम्ही?
हा, दाखवू शकू आम्ही. चला ये तू खाली कर.
सोबत आपण थेट आता जिकडे बर्फ ऍक्च्युअल तयार होतो तो बर्फ कसा होतो त्याची माहिती घेऊया.
हा बघा,
हो. काल ही एक पारंपरिक पद्धत आहे इथली, अजून तयार नाही झाला, उद्या तयार होईल.
हा काढला बरोबर नाही तयार, उद्या तयार होईल. असं आहे बघ, लाईट गेली तर तो इथं लागता, लाईट गेली तर इथं लागतं, पण टेम्पर पण जास्त लाईट टेम्पर आहे म्हणून, लाईट आहे म्हणून बरोबर तयार होतो.
म्हणजे हा
चालायचं लाईट आहे म्हणून
लाईट आहे म्हणून, म्हणजे लाईट असली तर तो पण नाही तयार होणार.
इथं ना बरोबर तो पण इथं ना
त्याच्यात मीठ पण टाकतात का तुम्ही?
मीठ लाईट लागतं, मीठ अमोनिया गॅस बरोबर तयार होऊ शकत नाही.
मीठ, मिठाशिवाय नाही.
मीठ आणि Ammonia gas, temper ammonia gas रुपये टाकायची इकडे मागे, इकडे मागे टाकाय गॅस या
okay, ammonia gas लागतो. कसली टाकी आहे? मग आता तयार झालेला कुठला बर्फ आहे का जो आम्हाला तुम्ही नाही, तयार झाले. एखादा काढून दाखवला तर आम्हाला आवडेल, लोकांना बघायला आवडेल. एखादी लादी, एक लादी आपल्या खास प्रेक्षकांसाठी आपण बर्फ कसा बनतो आणि तो त्या टाकीतून कसा काढला जातो हे आपण दाखवतोय. एका वेळेला किती लाद्या बनतात सगळ्या जेव्हा तुम्ही बनवायला टाकता तेव्हा एका वेळेला?
एक वेळेला सुद्धा संपूर्ण टँक खाली केला आणि टँक खाली केल्यानंतर 3 दिवसात तयार होईल संपूर्ण तो.
हो. हो, 3 दिवसात.
3 दिवसात तयार होईल तो. लाईट नाही की लाईट गेली ना 4-5 दिवस होणार नाही.
मग समजा लाईट न जाता बर्फ निघाला तर एका वेळेला किती लाद्या निघतात?
रोजच्या 100 लादी, रोज 100 लादी, रोज 100 लादी.
100 लादी निघतात का? रोज 100 लादी. आता बर्फ काढण्याची प्रोसेस सुरू आहे. हे काम पण साधं सुद्धा हार्ड काम आहे. बघा मित्रांनो, यामध्ये बर्फ फ्रीज करण्यासाठी ठेवला होता. म्हणजे अगदी हे पत्र्याच्या पेट्या आहेत, त्याच्यामध्ये अमोनिया आणि मीठ टाकून हा बर्फ तयार केला जातो. मागे फिल्टर्स आहेत. म्हणजे गावाकडचा तुम्ही एखादा कुल्फीवाला बघितला असेल की तो त्याच्या टोपलीतून कुल्फी काढतो आणि मग पाण्यात बुडवून तो फिरवून जसा कुल्फी बाहेर काढली जाते, अगदी तशीच प्रक्रिया इकडे तुम्हाला बघायला मिळेल.
गाड्यांना तयार होते त्या गाड्यांना कोकण करून जातं, समजलं.
हो. हो. बर्फ सैल होण्यासाठी त्याच्यावर वरून पाईपने पाणी मारलं जाईल. म्हणजे जो बर्फ घट्ट झालेला आहे तो सैल होतोय, मग निघण्यास सोयीस्कर होतं.
या बर्फ पुरू शकत नाही, मुश्किल असते.
हा,
कारण गेला का बोट आला बर्फ तयार काढला असता उद्या बोटी का बरोबर होऊ शकत नाही.
मुश्किल, बरोबर.
बाहेर जास्त त्याच्यावर तयार नाही लागतो.
मित्रांनो, खऱ्या अर्थानं अशी बर्फाची लादी तयार होऊन बाहेर पडते. आता आपण फक्त ह्या मशिनरीज आहेत ज्या बर्फ तयार करण्या त्या कारखान्यात जाऊन येऊया. या बर्फ बनवण्यासाठी जो कारखाना आहे आणि त्याच्यासाठी जी मशिनरी आहे, म्हणजे किती अत्याधुनिक मशिनरी आहे तुम्ही बघू शकाल. आपण एक बाहेर जाऊन काही मला फिल्टर दिसतोय.
हा, ही कसली टाकी आहे?
त्रिशूळ टाकी आहे.
हा.
त्यामध्ये अमोनिया गॅस असे त्यामध्ये सगळं सप्लाय होतो.
अमोनिया गॅस. आणि हा पाणी मग हा पाणी कशाचा?
त्यामध्ये पण जातो. हा, तो पाणी मशीनला लागतं ना, मशिनरीला.
मशीन लागतो तो, म्हणजे थंड ठेवते मशीन.
हा हा, त्यामध्ये तो गॅस असतो, हा गॅस चालू करतो.
ओके. मित्रांनो, एक तुमच्या माहितीसाठी सांगतो की आमच्याकडे ह्या फॅक्टरीतून निघणार एक बर्फाचं तेल म्हणून सांगतात त्याला, म्हणजे कुठला तुमचे सांधे वगैरे दुखतात त्यालाही उपयोगी येतं. अगदी तुम्ही ती बॉटल नाकाशी धरली तर एकदम जोरदार ठसका नाकाला लागतो. तुम्ही कधी एखादी सांधेदुखी जर होत असेल तर ते बर्फाचं तेल अवश्य वापरून बघा. मच्छीमार सोसायटीच्या कोल्ड स्टोरेज रूम मध्ये आहेत, मग जिकडे बर्फ ठेवला जातो. अगदी इथेच तुमच्या आमच्यापर्यंत जी ताजी मच्छी पोचली जाते ती इकडे स्टोअर करून ठेवली जाते. हे फक्त तुम्ही मोठे मोठे कारखाने बर्फाचे चित्रपटामध्ये पाहिले असतील, पण ह्या ठिकाणी आपल्या koli भगिनी असतात ज्या तुमच्यापर्यंत ताजी मच्छी पोचवतात. तो अगदी मच्छी ही इकडे स्टोअर करून ठेवतात. म्हणजे अगदी काही म्हणजे तुम्ही 5 मिनिटं पण इकडे उभा राहिलात तर गुदमरून जाल. आणि अतिशय म्हणजे आता आम्हाला वाटतं की आम्ही जवळपास एक 10 डिग्री सेल्सिअसच्या वातावरणामध्ये आम्ही इकडे आहोत. मग हा सगळा पण जेव्हा बर्फ मुबलक प्रमाणात उपलब्ध असतो त्यावेळी सगळा हा बर्फाने भरलेला असतो, मच्छीने भरलेला असतं. पण टंचाई असल्यामुळे ही स्टोरेज, कोल्ड स्टोरेज देखील मला रिकामी आढळत आहेत. हा मित्रांनो, आपल्या Koliyache Bol या चॅनलवर तुम्ही आपल्या समाजातील आणि आपल्या आजूबाजूला असलेल्या समाजाविषयी, लोकसंस्कृतीविषयी जाणून घेत आहेत आणि खास करून koli लोकसंस्कृतीविषयी जाणून घेतात. पण हे सगळं करत असताना तुम्ही koli लोकांचा उत्साह पाहिला, सगळं पाहिलं, पण एखादी कोळीण आपल्यापर्यंत जी मच्छी पोहोचवते त्यामागे किती स्ट्रगल असतो आणि एखादी टंचाई निर्माण झाल्यावर त्यांना किती भुर्दंड सोसावा लागतो हेच आम्हाला तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं मित्रांनो. मग जेव्हा तुमच्याकडे एखादी कोळीण येईल तेव्हा हा व्हिडिओ आठवा आणि त्यांना किती भुर्दंड सोसावा लागतो हे लक्षात ठेवा. तर आमच्या व्हिडिओचा उद्देश पूर्ण झाला असा मी समजेन. आणि मित्रांनो, असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या Koliyache Bol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.